श्री स्वामी समर्थ. तर आपण आता उद्या जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यामधील हा तिसरा गुरुवार आहे. तर या गुरुवारी आपण कोणकोणती सेवा करायची आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आपल्याला हे मार्गशीर्षचे गुरुवार जे आहेत, हे जे गुरुवार असतात तर ते देवी म्हणजे माता लक्ष्मीसाठी आपण नेहमी पूजन करत असतो. तर हे जे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी, त्यांची कृपा प्रसाद आपल्यावर राहावा, कृपा आशीर्वाद राहावा म्हणून आपण ही सेवा करतो. तर ही जे आपण सेवा करतो, तर हे जे आपण पूजा वगैरे, पूजा मांडणी वगैरे आहे, तर त्या दिवशी आपण काय करायचे आहे, काय करायचे नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याबद्दल हा छोटासा व्हिडिओ आहे, तरी तुम्ही स्किप न करता नक्की पाहावा, जेणेकरून तुम्हाला ही माता लक्ष्मीची कृपा मिळून जाईल आणि त्यांचा आशीर्वादही मिळेल. मग तुम्ही पण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण गुरुवारी जे आहेत सेवा जे करायचे आहे ते आपल्याला घरात काय करावे आणि काय करायचे नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्त्रियांनी विशेष करून हे जे जे काय आपले जे असतात गुरुवारी जे असतात, म्हणजे काय करायचं काय नाही हे जे आहे ते का बरं करायचं नाही हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्त्रियांनी जे आहे तर केस धुवू नयेत. तर केस धुतल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही. तिला म्हणजे आपण जर समजा जर आपण केस धुतले तर त्या माता लक्ष्मी ही आपल्यावर रुसून जाते. म्हणून मग आपण ते त्या दिवशी केस धुवायचे नाहीत. कारण लक्ष्मी किंवा सरस्वती वगैरे सर्व आहेत, सर्व देवी देवता आहेत, देवी आहेत विशेषतः, तर त्यांचे तुम्ही केस हे किती मोठे असतात, तर त्यांना त्या दिवशी जे आपण केस धुवायचे नसतात, कारण केसामध्ये आपलं ज्याचे केस मोठे आहेत, आता पूर्वीच्या काळी बघा ज्यांचे केस असे खूप मोठे आहेत त्यांना कसे म्हणायचे की हा ही खूप छान दिसते, असं देवीसारखे रूप, म्हणजे इतके सुंदर केस आहेत असं तुम्हाला माहित आहे का? तर लक्ष्मी किंवा सरस्वती देवी, कोणत्याही देवी वगैरे आहेत, तर लक्ष्मी मातेची एक कथा आहे, तर ती पण कथा खूप सुंदर आहे. त्यांची केसावरून ती म्हणजे माता लक्ष्मी जी आहे ती एक केस जरी तुटला तरी रडायची की माझा हा एक केस तुटला म्हणून, असं गळला तरी. मग बघा बरं किती महत्व आहे. मग त्या दिवशी आवर्जून केस धुणे मग हे एक आपण स्त्रियाने पाळायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये फरशी जी आहे ती फरशी आपण पुसायची नाहीये. कारण जर आपण फरशी पुसली तर ते आपल्या घराचं जे गुरुबळ असतं ते कमी होतं, म्हणून आपण त्या दिवशी गुरुवारी फरशी पुसायची नाही. हा, तुम्हाला जर आता समजा फरशी घाणच झालेली आहे तर तुम्ही त्या दिवशी नुसते असं थोडंसं पाणी टाकून पुसली तरी चालेल, पण शक्यतो आपण पुसायची नाहीये. तुम्ही आदल्या दिवशी पुसा त्या तर चालेल, पण गुरुवारी आवर्जून आपण फरशी पुसायची नाही. पण उंबरा जो आहे तो आपल्याला हळदीने लेपन करायचा आहे आणि हळदीचं लेपन करताना आपण उंबराचं जे हळदीचं लेपन करतो आपण त्या त्या हळदीमध्ये आपण थोडासा भीमसेनी कापूर, गोमूत्र आणि गंगाजल किंवा अत्तर असं. आणि विशेष म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय अशी जी आहे ती दालचिनी आहे. दालचिनीने माता लक्ष्मीला प्रसन्न केले जाते. त्यांचे उपायही खूप आहेत. तर ते आपण त्याच्यामध्ये दालचिनीचे थोडंसं आपण पावडर करून आपण त्याच्यामध्ये टाकलं तरी चालते. किंवा जर तुम्हाला जर असं कापूर आणि लवंग, लवंग पण माता लक्ष्मीला प्रिय आहे, मग ही जर तुम्ही लवंग आणि कापूर जर आपण सायंकाळच्या टायमिंगला घरामध्ये जाळली तर अतिशय उत्तम. तर मग आपण काय करायचं आहे, आपण हे जे पूजा करायची आहे, पूजा मांडणार आहोत, तर हे पूजा कशी मांडतात, तर पूजा आपण 5 प्रकारचे फळांचे फुलांचे ढाळे आणतो आणि ते ढाळे आणून आपण पूजा मांडतो. पूजा म्हणजे कसं कलश घेतो, एक पाट घ्यायचा आहे, पाटावर स्वच्छ सुंदर असं लाल कलरचं कापड अंथरायचं आहे. लाल कलरच का बरं म्हणला, तर लाल कलर हा माता लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून लाल कलरचे वस्त्र अंथरून आपण त्याच्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची आहे आणि त्यावर आपण पाणी भरलेला तांब्याचा जो कलश आहे तो ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 रुपया सुपारी असं सर्व टाकायचं आहे. 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड, अक्षदा आणि हळदी कुंकू हे जे असं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण नारळाचा नारळ वरती ठेवतो आणि त्यानंतर आपल्याजवळ जर समजा लक्ष्मीचे जर मुकुटे आलेले आहेत बाजारात आता नवीन नवीन प्रकारचे, ते जरी लावले तरी चालते. मग तुम्ही हे असं पूजा वगैरे मांडायची आहे. आणि विशेषतः म्हणजे सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाला स्मरण करून आपण गणपती बाप्पाला आव्हान करून आपण पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण कथा वगैरे वाचायची आहे, जी आपण गुरुवारची कहाणी असते ती कहाणी वाचायची आहे. तर ती न चुकता आपण वाचायची आहे ती कहाणी. ती कहाणी वाचून त्यानंतर मग आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे. तर ती कोणती विशेष सेवा, तर आपल्याला माता लक्ष्मीची जे कुमकुम अर्चन म्हणतात तर ते करायचं आहे. आपण म्हणजे सकाळी जर आपण पूजा करतो त्यावेळेला आपण माता लक्ष्मीला अभिषेक घालतो, तर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये कुमकुम टाकायचं आहे आणि त्याचं असं घट्ट पातळ करून आपण लक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे त्या पाण्याने. जर तुम्हाला जर हे मंत्र आपण कोणते म्हणायचे आहेत तर आपण कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तर कमलात्मक मंत्र कोणता, तर कमलात्मक मंत्र आपल्याला हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला आहेत, ह्या पुस्तकामध्ये मिळून जाईल तुम्हाला. बघा ह्या 40 नंबर पेजवर आहे हा मंत्र. तर तो मंत्र कोणता आहे, ओम श्री ही श्री कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. आपण हा जो मंत्र आहे तो आपण मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणला तरी चालेल, हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय असा मंत्र आहे. तर बघा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणलेला आहे त्याला, म्हणून आपण हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून आपण सगळ्यांनी अभिषेक करायचा आहे. तर कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्हाला हा जर मंत्र जमत नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही की नाही आपण ओम नमो लक्ष्मी नमः आपण हा सुद्धा मंत्र म्हणू शकतो. तर आपण तुम्ही असं करू शकता. हा अभिषेक आपण करायचा आहे आणि त्या दिवशी आपण सायंकाळच्या टायमिंगला आपण ज्या वेळेला कथा वगैरे वाचतो तर त्यावेळेला आपण एक कापूर आणि त्यावर दोन इलायची लवंगा घ्यायच्या आहेत आणि लवंगाने आपण ते जाळून आपण त्यावेळेला एक माळ तरी आपण हा जो मंत्र आहे कमलात्मक मंत्र तो आपण मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून आपण सर्वांनी म्हणजे हा जो आपला कापूर आणि लवंगा आहेत त्या जवळ पूर्ण जवळजवळ आपण एका ठिकाणी बसून शांत माता लक्ष्मीला आपण जप करायचा आहे. हा जप करायचा आहे. जर तुम्हाला जप जर जमत नसेल तर तुम्ही हे स्त्रीस्तोत्र किंवा आपण श्रीसूक्त पण म्हणू शकतो. आपण हा श्रीसूक्त जे पठण आहे ते आपण एक वेळा किंवा शक्य असल्यास तुम्ही 11 वेळा सुद्धा म्हणू शकता. तर आपण अशी सेवा करायची आहे. तर ही गुरुवारची सेवा आहे. गुरुवारची सेवा आपण ही अशी करायची आहे. त्यानंतर आपण देवाला आपण नैवेद्य दाखवून हा उपवास आपण सोडायचा आहे. सकाळपासून उपवास आपण फळांवर करू शकता. जर तुम्हाला फळांवर जमत नसेल तर तुम्ही खिचडी वगैरे खाऊन करू शकता. आणि ह्या दिवशी आपण विशेषतः एवढं लक्षात ठेवून हे करायचं आहे की घरात आपल्या वाद तंटे नाही झाले पाहिजे. शांततापूर्वक आपण सर्व समाधानाने हा जो गुरुवारचा उपवास आहे तो व्यवस्थित करायचा आहे. कोणाचे उणे धुणे काढायचे नाहीये, एवढं आपण लक्षात ठेवून ह्या आपण माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. एवढंच माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.